नमस्कार माऊली, नाव तुमचं?
पूनम हेमंत कुराडे.
पूनम हेमंत कुऱ्हाडे. ओके, कुऱ्हाडे वहिनी, एकदा कुऱ्हाडे वहिनींसाठी टाळ्या वाजवा, खरंच वाजवू द्या हो. आणि तुम्ही आता हलतं खेळत राहा, पुढचे दोनच तास तुमच्या बरोबर आहे मी. ओके, करायची सुरुवात? ओके, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला कोण म्हटलं की एक हजार रुपये दंड आहे, भाजीत भाजीला दोन हजार आहे. हा, डबल उखाणा घेतला की त्या आऊट झाल्या. बोला,
साजूक तुपात नाजूक चमचा, हेमंतरावांचं नाव घेते, गणपती बाप्पा आशीर्वाद असू द्या तुमचा.
एका हात तयारच ठेवला होता मी. नमस्कार माऊली, आपलं नाव?
पल्लवी शुभम झांजुर्णे.
पल्लवी शुभम झांजुर्णे. पुढे.
आमदार नाहीत, खासदार नाहीत, पण आहे त्यांच्या नावाचा गाजावाजा. अ, अ, आमदार नाहीत, खासदार नाहीत, पण त्यांच्या नावाचा आहे गाजावाजा. आपले फिरोजभाई अ, हे आहे सर्व ने- सर्व लोकांचे लोकप्रिय नेते राजा. छत्रपती शिवा छत्रपती शिवेंद्र बाबा महाराज अ, हे आहे सातारकरांच्या पाठीचा कणा. अ, अ, ह्या छत्रपती अ, छत्रपती शिवन शिवेंद्र महाराज बाबा महाराज आहे सातारकरांच्या पाठीचा कणा. स शुभमरावांचं नाव घेते, सर्वांनी त्यांच्यासाठी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा.
क्या बात है. एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या जोरदार. आणि लगेच एक बक्षीस आणा, उधारीच नको तुम्हाला. फिरोजभाई खऱ्या अर्थानं कुठलंही पद नसताना एवढा दिलदार राजा माणूस आहे. मला तर आठ दिवसापूर्वी जेवणामध्ये काय बनवायचं इथपासून चौकशी केली, म्हणजे एवढं एवढ्या मोठ्या मनाचे आहेत ते. आणि तुम्हाला हे सुरुवातीला पहिली भेट तुम्हाला आदरणीय फिरोजभाईंच्या वतीनं सुंदर उखाणा घेतल्याबद्दल. अरे वा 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 वा, तुम्ही गोरे दिसायला लागले गेल्या वर्षीपेक्षा, है ना? हा ना, तुम्ही याच्या आधी कुठं कार्यक्रम होते अजून? लोणंदहून इथं कशाला आले तुम्ही?
ते मी
काय तेव्हा हा, आता या दोन तीन महिन्यापूर्वी लोणंदला पण होत्या या. बरं बरं, मग इथं कशा काय आल्या? इथं राहिल्या का? बरं, मग तिकडे कशा आल्या त्या
बाईकवर
कार्यक्रमासाठी? बया फिरोज भाई लोणंद को इनो आए थे टू व्हीलर लेके कार्यक्रम खेलने को तीन महीने पहिले. हा, आणि तिथून पुन्हा वॉटर स्टेशनला बी आलते ना, वॉटर स्टेशन को भी आए थे इनो. हाँ, मेरे को ध्यान में है ना, उधर उधर भी साड़ी लेके गए, इधर भी साड़ी लेके गए, है क्या नहीं?
फर्स्ट नंबर लोणंदला पहिली मी
हा, तुम्ही आले होते, पेढे आणले का काय? आले अशाच इकडे, आहे का नाही? म्हणतं वॉटर स्टेशन, म्हणतो भाई तुमचं गाव आहे ना, हे वॉटर स्टेशनला पण आले होते आणि जिंकले तिकडे त्या. वा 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 वा, हौशीच आहे. साहेब काय करता तो?
जिम ट्रेनर आहे.
बरं बरं बरं, चांगलं कल्याण झालं की राव, बिचारी बॉडीगार्ड घेऊनच संग फिरतीये. बोला. हा,
बेडवर टाकते पौरण.
नाव सांगा की आधी, लगेच लगेच बेडवर गौरन बावरन. हा
स्वीटी लॉरेन्स अँथनी.
हा स्वीटी स्वीटी, हा स्वीटी स्वीटी तेरा प्यार ना मिला. आठवलं आठवलं आठवलं, वहिनीने गाणं म्हटलेलं पण आठवलं. बोला.
बेडवर टाकते पौरण कौला, मित्रांशी फोनवर तासभर बोला आणि लॉरेन्स रावांना लादी पुसायला सांगितलं म्हणतात मैं झुकेगा नहीं साला.
क्या बात है. लव्ह मॅरेज आहे ना तुमचं?
हो.
कल्याण झालं. हो हा ना, डोंबिवली ऑलरेडी दोघा तिघाचं झालंय. जी हा, कसे आहेत तुम्ही?
अरे,
बरं बरं, बोला.
माझं नाव प्रणाली अनिकेत शेट्टे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. ज्यांनी शो ठेवलाय ते फिरोजभाई पठाण, ज्यांचा वाढदिवस आहे ते बाबा राजे. हा,
अंगणात रोज रांगोळी काढते कळ्या फुलांची, अनिकेत रावांचे नाव घेते सुनाय मी शेट्ट्यांची.
धन्यवाद. हा जी हा, बोला. किती वाजलेत वहिनी? बंद पडलं रे देवा. हा वहिनी, तुमच्यात किती वाजले? हाय हाय, चालू ह्यांचं आहे. हा बोला, चालू आहे ना? हा
माझं नाव रेश्मा प्रसाद चव्हाण.
छान आहे, छान आहे. पुढे.
अ, मी उखाणा घेते. द्राक्षेच्या वेलीला त्रिकोणी पान, प्रसादरावांचे नाव घेऊन राखते तुमच्या सर्वांचा मान.
धन्यवाद. या माऊली, बोला.
अश्विनी अमित कनसे.
अश्विनी अमित कनसे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सौभाग्याची खूण, अमितरावांचं नाव घेते कनसे यांची सून.
हा बसू का थोड्या वेळ? नको ना?
माझं नाव धनश्री दत्ताराम यादव.
हो, पुढे
उखाणा घेते.
घ्या घ्या घ्या. हा
सौभाग्याचा अलंकार म्हणजे पायातील जोडवी, गळ्यातील मणिमंगळसूत्र, त्यावर घालते ठुशी आणि दत्ताराम रावांचं नाव घेते फिरोजबाई बहीणच्या Home Minister कार्यक्रमा दिवशी.
वा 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 वा. खरंच सांगतो की आपल्या काम, जो माणूस काम करतो त्याच्यावरती किती लोक प्रेम करतात. बघा, माता माऊलीने नाव घेताना प्रत्येक आता दोघी तिघींनी फिरोजभाईच्या नावाचा उल्लेख करून उखाणा घेतला. आपला भाऊ कसा असावा, आपला नेता कसा असावा, अशा आदरणीय फिरोजभाई, खरंच मानलं तुम्हाला भाऊ. या बोला.
नूतन विनोद मुळीक.
तुम्ही दवाखान्यात जाऊन येता का? आवाज बारीक येतोय हो.
नूतन विनोद मुळीक.
बर, पुढे.
नाव घेते. नाव घ्या नाव घ्या म्हणता, नाव काय घ्यायचं, विनोदरावांना शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? सोन्याचे पप्पा का? सोने नाही झालेलं अजून? गुड्डी कमिंग सून आहे का? शुभेच्छा. मग आता काहीतरी म्हणावं लागेल ना, कमिंग सून साठी शुभेच्छा. जी हा, तुम्ही होते का गेल्या वर्षी? नाही ना? हा
सुप्रिया हिंदूराव पवार. श्रीकृष्णाच्या बासरीचा राधेला लागला ध्यास, हिंदूराव पवारांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा, धन्यवाद. हा
तेजस्विनी राहुल शेवाळे.
बर, पुढे.
सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, छत्रपती राहुल रावांचं नाव घेते, छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजे.
क्या बात.
धन्यवाद. जय शिवराय. बोला माऊली.
मोगऱ्याचा
आधी नाव सांगा. ते इंस्टाग्रामवर एक मोगरा मोगरा चालू आहे बघा, ती कुठली मोगरा ह्यांनी काढली आधीच माहित आहे का? मोगरा फक्त का इंस्टाला? जाऊ द्या मग. हा
प्रज्ञा विक्रम पायाणी.
मामाला माहित आहे का की मोगरा? हा ना? हा.
मोगऱ्याचा दरवळतो मस्त सुगंध, अजितरावांसोबतचा संसारात आहे मस्त आनंद.
बर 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 असू दे. बोला.
गौरी राजेंद्र कंटे.
हा फुलं
सोन्याची चैन, चांदीच्या पट्ट्या.
गमना बट्ट्या. हा
राजेंद्र रावांचं नाव घेते, कंटेंची सून.
दा- दादा मेडिकल माहित आहे का तुम्हाला? थोडं उंदरं मरायच्या गोळ्या आणता का? आपण दोघं चार चार खाऊ. हा ॲम्ब्युलन्सनच गोळ्या आणल्या बघा आमच्या पप्पाने. ते यमक जुळलं पाहिजे की इकडे बघा. हा सोन्याच्या पट्ट्या आणि कुणाची सून. इकडे या. इकडे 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 तुम्हाला बक्षीस देणार आहे. वहिनी काय म्हणलं?
कंटे कंटेंची सून.
हा वहिनी इकडे बघा की. बरं असू दे, जाऊ दे बिचारी. या इकडे. हा चला तुम्ही पुढे या. वहिनी इकडे या. बोला
वैशाली अभिजित कदम.
मोठ्यानं बोला की जरा.
वैशाली अभिजित कदम. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, अभिजित रावांनी केला मला सौभाग्य.
हा तर एवढा फुलचट उखाणा झालाय, रोज ऐकून वैताग आला.
हिरीत पडली काडकी, आनंद माझा लाड.
बोलाले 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 हो रब्बा. यमक मिमक काय शिकवलं का नाही? काही फेकाफेकी करायला लागले राजा हो. हा हा जुळवा पहिल्यापासून. हा का तुम्हाला बक्षीस देणार आहे. हा
तेवढंच.
आणि टिकली लावायची फॅशन मी पहिल्यांदा बघितली. हा का हिथं एक आहे, हिथं एक आहे, हिथं एक आहे. हा का ह्यांची बी हिथं एक आहे. बाया कुठे कुठे टिकले लावल्या त्या, काय करावं? हिथं बी टिकली आहे, हिथं बी टिकली आहे. कपाळाला तर लावलेली अ, बारकी हाय आहे तिथं. हा काय म्हणले वहिनी? उखाणा घेतला नाही तर नवरे शपथ आता घ्यावाच लागेल. आम्ही काय करवलाय का तुमचा? हा, भारी का लग्नालाही बोलवलं नाही मला. हा
हिरीत पडली काडकी, आनंद माझा लाड.
काय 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 फेरीत काय पडलाय? काडकी म्हणजे काय? You don't know. I also I don't know. हा हा you tell me what is the काडकी, what is the हिरीत पडली. हा you know very well, tell me here. वहिनी you know खाडकी? ह्यांचे तर वाकडीच होते मगाची.
लय अवघड आहे रे देवा. चला जाऊ द्या. बेस्ट ऑफ लक your वीर आणि वर काडकी. हा या इकडं. आधी इथे आदेश, आदेश इथं फ्रंटचं छान आहे फोटो. इथे मी सांगतो तुला बाळा. हा
जागृती अभिजित दुर्वे.
जागृती, बर पुढे.
शेतात शेत, शेतात घर.
ओ तुमच्या वीर यांच्या शेतातली आहे का ती? यांच्या शेतातली नाही, नाही का?
वेगळी.
आणि काडकी?
मला नाही माहित.
Okay, you you don't know Kadki? Yes, I don't know also. हा
अ, शेतात शेत, शेतात घर, घरात तुळस, तुळशीला घालते पाणी.
घरात आहे का अंगणात आहे?
अंगणात आहे.
हा, मग अंगणात म्हणा ना. हा
अंगणात तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होती आई
तुमच्या विहिरीचं पाणी इकडं. वहिनी
आधी होती आई वडिलांची तानी, आता आहे अभिजित रावांची राणी.
वा वा वा. वहिनी तुमच्या बँकेचं कर्ज आहे का? हा का? बिचारी एवढं का रागानं बघायला लागले? असं वाटायला बचत गटाचा हप्ता तुम्हीच बुडवलाय फक्त. नाही ना? हसा जरा, हसायचा कार्यक्रम आहे. फिरोजबाईंनी काय सांगितलं, आमच्या भागातल्या महिलांना हसायला मिळलं पाहिजे, त्याच्यामुळे कार्यक्रम ठेवलाय. बचत गटाच्या गबासा काय अध्यक्ष? हा
राजेश्वरी राहुल तांबेकर. अ, हिमालया पर्वतावर बर्फांच्या राशी.
मग त्याच्यामुळेच पाऊस पडायला लागला होता.
राहुल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.